गेल्या कित्येक वर्षापासून उजनीपाठी ते उजनी हा रस्ता विकास वंचित असून सदरील रस्ता पुढे लातूरला जातो, पण या रस्त्याची अद्याप कोणीच काळजी घेत नसून आजपर्यंत हा रस्ता कधीच नीटनेटका झालेला नाही. सदरील रस्त्याचा फंड कोणीतरी नेत्याच्या कार्यकर्ता उचलून कामासाठी घेतो आणि थातूर मातूर काम करून आपला खिसा गरम करतो. हीच गोष्ट गेल्या कित्येक वर्षापासून सुरू असल्यामुळे हा रस्ता पानगाव, रेणापूर आणि लातूर याला जाण्यासाठी जवळचा आणि सोयीचा असून देखील याची दुर्दशा अशा लोकांनी केल्याचे चित्र सध्या घडीला दिसत आहे. यातच या रस्त्याचे काम होणार म्हणून पावसाळ्यापूर्वीपासून रस्त्याच्या कडेला मटेरियल टाकून ठेवून गेल्या काही दिवसांपासून आहे. तो रस्ता वाहतुकीस अडचण करून ठेवलेला होता आणि आता सध्या या रस्त्याचे काम सदरील गुत्तेदाराने सुरू केले असून मात्र तीळ मात्र दर्जा नसल्याचे प्रत्यक्षदर्शी शेतशेजारी नागरिक चर्चा करताना दिसत आहे. सदरील चालू असलेले किरकोळ तीन किलोमीटरचे काम कुठलीही दर्जेदार गोष्ट न वापरता चालू असल्याचे काही नागरिकांकडून समजले. यात योग्य तसे डांबर, खडी तसेच योग्य मटेरियलचा वापर रस्ता न झाडत केल्याचे समजत आहे. एकंदरीतच काय तर असला निकृष्ट रस्ता होण्यापेक्षा न झालेला बरा. म्हणूनच संतप्त नागरिक सदरील गुत्तेदारांवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी याची मागणी करत असल्याचे देखील समजत आहे. अन्यथा वेगळ्या पद्धतीने आंदोलन करण्यात येईल अशी माहिती नागरिकांमधून मिळत आहे. गाव माझा न्यूज करिता रुद्रा मुरकुटे, अंबाजोगाई, बीड.